KARAD तालुक्यातील आटके येथील रिशांक निलेश पाटील याने मंथन परीक्षेमध्ये 150 पैकी 140 गुण मिळवून तो राज्यात 6वा व सातारा जिल्ह्यात पहिला आलाय. भारतीय अभिरुच शिष्यवृत्ती परीक्षेत 150 पैकी 138 गुण मिळवून तो राज्यात चौथा आलाय. रिशांक निलेश पाटील हा KARAD शहरातील मंगळवार पेठ येथील श्रीमती रामविलास लाहोटी इंटरनॅशनल स्कूल या स्कूलमध्ये इयत्ता एकलीच्या वर्गात शिकत आहे. त्याच्या यशाबद्दल त्याचं विविध स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. त्याच्या यशाबद्दल अकॅडमीच्या सर्व शिक्षकांनी तसेच त्याच्या मित्रांनी त्याचं अभिनंदन केलंय. तसेच त्याची आई सो निलिमा निलेश पाटील व वडील निलेश बाजीराव पाटील यांचे देखील त्याला मोलाचं मार्गदर्शन लाभले. असलम मुल्ला.